घरातले हिरवे मित्र म्हणजे सर्व indoorplants, त्यांचा तजेलदारपणा टिकवून ठेवण्यासाठी नक्की काय करायचं पाहूया आजच्या व्हिडिओत. खरं तर ही लिस्ट खूप मोठी आहे, पण माझ्याकडे काही indoorplants आहेत, त्यातून आपण ही कुठले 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 प्लांट्स आहेत ते पाहणार आहोत. यासाठी मी घेतलेलं आहे ऑरेंज एन्झाईम. कसं करायचं चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथं तुम्ही पाहू शकता. हे साधं पाणी आहे, त्यामध्ये मी ऑरेंज एन्झाईम घातलेलं आहे. सगळ्यात आधी आपण स्प्रे करतोय ते आहे dresena प्लांट. त्यानंतर मग पुदिन्यासारखं दिसणारं creepingcharlie आणि हे आहे वॉन्डरिंग ज्यू. पुढचं आहे goldenpothos. तर अशा प्रकारे तुम्ही आठ ते दहा दिवसातून एकदा स्प्रे करू शकता. त्यानंतर आहे अतिशय सुंदर असं spiderplant. पुन्हा एकदा हे goldenpothos आहे आणि व्हेल्वेटी लीव्ज असणारं पुढचं आहे philodendronmicans. त्यानंतर एव्हरग्रीन प्लांट agloenema आणि अतिशय सुंदर neonpothos. पटकन व्हिडिओला एक लाईक करा. Happy indoor gardening.